मित्रांनो, व्हिडिओ नंबर 309. चला तर सुरू करूया आणि बघूया याचा काय विषय त्यांनी समजून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला मी आज दोन विषय सांगणार आहे. ऊर्जा आणि पोषण मिळण्यासाठी उपयुक्त पेय पदार्थ काय ते आणि दुसरा आहे कोणत्या व्याधीत कसे हसावे. Very good. तर चला बघूया. प्रथम विषयामध्ये बघूया मित्रांनो, आपल्यासाठी रोज पुरेशा प्रमाणात पेय पदार्थ घेणे आवश्यक असते, ज्यामधून पोषण आणि ऊर्जा दोन्ही मिळू शकतील असे पेय पदार्थ. तशी बाजारात अनेक प्रकारची एनर्जी ड्रिंक्स आहेत, पण आपण हे पेय पदार्थ घरीही बनवू शकतो. Very good. बघूया पुढे काय ते. पाणी. शरीरातून विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी पाण्यापेक्षा उत्तम काहीही नाही. Very good. पाण्यामुळेच किडनी विषारी घटक बाहेर काढण्याचे काम योग्य प्रकारे करू शकते. छान. आपण पाणी साधे, थंड, कोमट कसेही पिऊ शकतो. Very good. शहाळे. शहाळ्यातील पाण्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा, गारवा आणि ताजेपणा मिळतो. छान. त्याचे पौष्टिक घटक पोटॅशियम, सोडियम आणि मॅग्नेशियम शरीरात पाण्याची कमतरता होऊ देत नाही. छान. सकाळी शहाळ्याचे पाणी प्यायल्यामुळे शरीरात अनेक पौष्टिक घटक मिळतात. Very good. कोणत्याही प्रकारच्या इन्फेक्शनमध्ये आराम मिळतो. हे महत्त्वाचे मित्रांनो, कोणत्याही इन्फेक्शनच्या आजारामध्ये आराम मिळतो, हे फार महत्त्वाचं आहे. लिव्हरच्या रोगामध्ये शहाळ्याच्या पाण्यात लिंबू पिळून घेऊ शकता. Very good. आले लिंबाचा चहा. आले आणि लिंबाचे मिश्रण आरोग्याला अनेक प्रकारे फायदे देते. हे प्यायल्यामुळे त्वरित ऊर्जा मिळते व तणावही कमी होतो. आल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी. या चहामुळे इम्युनिटीही वाढते आणि जखमाही लवकर भरतात. Very good. गरम वा थंड असा कोणताही प्रकारे हा चहा पिऊ शकता. Very good. याशिवाय आपण कधीकधी दुधाच्या चहाऐवजी ग्रीन टी आणि ब्लॅक कॉफी पिऊ शकतो. फार मस्त. भाज्यांचा रस. ताज्या भाज्यांमध्ये अनेक प्रकारची पोषक तत्वे आढळतात, जी शरीराला ताकद देतात. ज्यांना भूक कमी लागत असेल वा ज्यांचे पचनतंत्र कमकुवत असेल, त्यांनी कच्च्या वा उकडलेल्या भाज्यांचा रस नियमित प्यायला हवा. अरे वा वा.
मोसमी भाज्या थोड्या थोड्या घेऊन ग्राइंडरमध्ये त्यांचा रस काढून घ्यावा. नंतर यात काळे मीठ आणि लिंबाचा रस मिसळून प्यावे. Very good. एक ग्लास व्हेजिटेबल ज्यूसमध्ये प्रोटीनही उत्तम प्रमाणात असतात. छान. पुढचा विषय बघूया मित्रांनो. कोणत्या व्याधीत कसे हसावे, काय प्रकार आहे बघूया. शास्त्रीय संशोधनानुसार मोकळेपणाने हसल्यामुळे एंडोर्फिन नावाचे हार्मोन्स बाहेर पडतात. रोज 1 तास हसल्यामुळे 400 कॅलरीज बर्न होतात. बापरे. यावरून आपल्याला किती वेळ हसायला हवे याचा अंदाज लावा आणि ते 15 दिवसात किमान 3 वेळा जोर लावून किमान 15 मिनिटे हसायला हवे. एका मेडिकल संशोधनानुसार खालील आजारात हसण्याचा वापर करू शकता. काय ते बघूया. निराशा. Very good. जोरजोरात हसावे, कारण मनात दबलेली गोष्ट हास्याच्या माध्यमातून बाहेर येते. अरे वा. गर्भावस्था. सुरुवातीच्या 3 महिन्यात मध्यम हसावे आणि नंतरच्या 6 महिन्यात पोटाच्या खालच्या भागावर जोर पडणार नाही असे हसावे. पुढे बघूया मित्रांनो, घशाच्या समस्या. जोराने हसू शकता, पण हसू हळूहळू वाढवावे व हळूहळू कमी करावे. थायरॉइड आणि स्थूलता आणि टॉन्सिल्स यामध्ये सिंहमुद्रेत हसायला हवे. यामध्ये सिंहमुद्रेत हास्यासन करावे. सिंहमुद्रेत हास्यासन करावे. थायरॉइड आणि स्थूलता आणि टॉन्सिल्स यामध्ये सिंहमुद्रेत हास्यासन करावे असा तो शब्द आहे. रक्ताभिसरण. रक्ताभिसरण नेमके कशासाठी हसणे सर्वोत्तम असते? रक्ताभिसरण नेटके करण्यासाठी हसणे सर्वोत्तम असते. त्यांनी रक्ताभिसरण चांगले होते आणि म्हणून हास्य हे करावे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.